ना बकऱ्यांका घेऊन सर बसलो थोडा वेळ आंब्याच्या झाडा पिल्लू असतं त्यांका ठेवला जाता. तर नक्की कमेंट करा कोकणातील शेळीपालन तुमका कसं वाटलं आता. बघा अशा प्रकारची हळद गावलेली आहे. बकऱ्याचा बकरीचं पिल्लू ना हळद खणाक घेतलेली आहे.
सगळं येऊन भर घातल्या.
पिका वाढला नाही हळद खणण्यासाठी. परी विला परिवर्ती बघ. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी साधारणतः जून जुलै महिन्यामध्ये जी मम्मीन आणि भावना दिदीच्या मम्मीन दोघांनी मिळून हळद लावलेली आणि ती आता खणा केलेली असा. तर त्यासाठीच आम्ही मावल्याच्या भाटल्यात इलो. तर चला तुमका दाखवते कोकणातल्या गावठी पद्धतीत हळद कशी खणली जातात ती आणि हळदीची रोपा कशी म्हणजे ती रोपं असतात तर ती जमिनीमध्ये इल्लेली असतात तर ती कशा प्रकारे इल्लेली असतात ती दाखवते. तर चला मग आजच्या व्हिडिओक सुरुवात करूया. मंडळी त्या समोर जे मंदिरं दिसतात ती आमची मावल्याच्या भाटल्यातली देवळं असत, मंदिरं असत. आणि ही जी अडे पायवाट गेलेली आहे छोटीशी आमच्या आवाटात जाता. तर हिसरच हे सगळे वापले असत. हे बघा, तर ह्याच्यात बकरी बसलेली आता सध्या चराक गेली आहेत. आम्ही संध्याकाळच्या टायमिंगने येलो तर तडे ती मम्मी आणि हळद खणाक घेतल्याने हा. तर मंडळी तरी जून महिन्यामध्ये ही हळद लावलेली असतात. तर हळदीचा जा म्हणजे बी असतात त्या जमिनीमध्ये येतात, आतमध्ये वरती पानं असतात, ती हिसरची सगळी पानं ही गेलेली असतात. आणि बकरी बसल्यामुळे खूप वाट लागलेली असतात रस्त्याच्या म्हणजे वाटेच्या बाजूकच ही हळदीची या होते. तर ह्यांच्यानी सहा ओळी लावलेल्या आहेत. तर कोकली घेतलेली हळद खणण्यासाठी. तर या तुमका दाखवते हळद कशी असतात ती जमिनीच्या आतमध्ये.
ही बघू मस्त झालं. एखादं ते गेले बेब लायलेलं
तर मम्मीना निसरना हळद खणाक घेतलेली हा.
सगळं येऊन भर घातल्या.
पिका वाढला नाही हळद खणण्यासाठी. परी विला परिवर्ती बघ.
खूप खराब काय येत नाही.
तर खणल्यानंतर अशी माती येत असता ही बघा गावठी हळद. हम्म. बारीकच आहे ना पण मोठी नाही, ह्याच्यापेक्षा मोठी असता.
अशी असता हळद ही बघ.
हम्म.
एक कांदा राहिलं का इतके फडा कसे येतात ना हा.
होय मा योग कांदो लायलाय काय? किती महिन्याचा आहे पीक? जून पासून ना?
जून पासून.
मम्मी आणि काकी तडे खणतच हळद.
त्यांनी काय हे केलं नाही खपा खपा
तर हिसर ना बकऱ्यांचं कळप होतं, खूप वेळा मी दाखवले. तर आता बकरी चराक गेलेली तर ती आत्ता येले, कारण की आम्ही संध्याकाळच्या टायमिंग हडे येलेले आणि परी आमचा खास बकरी बघण्यासाठी येला. तर ही बघा
तरी पण जातली बघ त्यांना होती काय त्यांच्या भरीत असं चुकलं भरीत
काय. तर मंडळी बघा अशा प्रकारची हळद गावलेली आहे. बकऱ्याचा बकरीचं पिल्लू इल्लेलं आहे, त्याका घेतलंय मी. खाता बघा असा गावठी हळद. जानू आणि सगळेजण येईल तो पडलं. <laughs> तर आम्ही उतला म्हणजे खाली यांचा ना बारक्या जे बारकी पिल्लू असतात बकऱ्यांची त्यांच्यासाठी तसं गुड वगैरे मस्त केलेला असा, तर तो बघण्यासाठी आम्ही जातो. मम्मी आणि तडे ओळख आणतात, याकच पिका वाढला नाही त्याच्यामुळे. ती बघा
तो बघ तडे
मस्तपैकी आंब्याच्या झाडाका त्यांच्यानी ह्या बांधलेला गुड कसं इसरत जातात ना दरवर्षी.
दरवर्षी सरत नाही.
तर ते काकी असं साफसफाई करतात. मांजरा पण आहेत मरे दोन. ती बघ. हम्म
मोठले मोठले राहता भारीच आहे.
काय ठेवतो
कितके दिवस ठेवतला हडे
दीदी भारीच आहे.
अरे शिमग्या जाग्याच राहतली.
शिमग्या जाग्यात?
होय,
खडसून दिलाय तुम्ही मानगावची.
मानगावची.
सकाळी आणि संध्याकाळी रोज हरताय राख. तर आम्ही आता ना बकऱ्यांका घेऊन सर बसलो थोडा वेळ आंब्याच्या झाडाखालती सावली. आणि नियोजन एक नंबरचा असा, खूप मस्त असा. बाबू गाणं म्हणून बघूया, कोणा घेता गाणं म्हणा नाही.
हर्षदा
तर ह्यो ना ह्याचं नाव विहान असा, ह्यो बालवाडीत जाता. आणि तो हर्षमा, हर्ष कितीत जाता?
हम्म
दुसरी. दुसरीत. आणि ह्या हर्षदा त्याची बहीण, ट्विन्स असं दोघा जण, ह्या दुसरीत जाता. तर ही ना फणशीचा जो पालो असताना ती खातात. बाबा नको. तर काक्यांना नुसतं चूल पेटवलेली हा. कोंबडी वाढलाय.
हम्म.
कुत्रे बरोबर होयच ना राखण करू. तर कळपात कुत्रे लागतच राखण करण्यासाठी. कितके असत टोटल बकरी?
बकरी खूप आ- मोठी, अजून येऊक नाही असत.
अजून येऊक नाही.
नाही, ही बारकी.
म्हणजे वेगवेगळीकडे जाताय का तुम्ही?
हा
कायम असे वेगवेगळीकडे ठिकाणी जाताय?
होय होय.
आता शिमग्याक नंतर मग खडे जातलाय
ए युग्या
मग आमच्या मानगावा घराकडे.
घराकडे.
अरे पाणी वाया आणि झोपतात
बरं. मग आता काय खातात?
हा.
पाणी
पालोच खातात ना?
गुई झोपतात काय?
झोपतात हीच इसरच ती काकीच्या रवाची सोय असा. तर बघितलास कोकणातला शेळीपालन अशा प्रकारे केला जाता. तरी पालो खातात. ह्यो केचो पालो हातला बघायचा
जर
मग पाय <laughs> काय लायतलं तर
शिव काय
मस्त केलेला.
हेंका असा कसा तरी आंब्याच्या पानात बनवाय.
मंडळी ती रोज संध्याकाळी आणि सकाळी चरण्यासाठी येतात बकरी जी असतात ती. आणि छोट्या पिल्लूंसाठी ह्या मस्तपैकी घर कसं तयार केलेलं, आंब्याचं झाडही मस्त गावलेलं असतं सावलीक. तर ते काकी आणि माणगावासून इल्लेले असतात. तर शेळीपालन इतक्या पण इझी नाही हा, त्यांचं सांभाळ करणं म्हणजे खूप कठीण गोष्ट असा.
तर आता थोड्या वेळातच आम्ही घराकडे जातो आमच्या, कारण की सहा ओळी होते ते खणाचे होते, ते खणान झाल्यात. त्याच्यानंतर आता ही हळद उकडूची बिकडूची असतात. तर हळद गावठी हळद तयार करण्याची म्हणजे पावडर जी असतात जी आपण जेवणासाठी वापरतो त्याची खूप प्रोसेस असा. पावसाळ्यात ती हळद लायली जातात, त्याच्यानंतर ती बिरकूक होई परत व्यवस्थित त्याका म्हणजे जा पौष्टिक जा असं जमिनीसाठी त्याची मशागत वगैरे करून त्याची ह त्या हळदीची लागवड केली जाता. त्यानंतर मग त्याका गोर वगैरे घालूक होयो, परत शिप्पाक पाणी बिणी व्यवस्थित होया. आणि त्याच्यानंतर आता म्हणजे होळीच्या अगोदर जानेवारी फेब्रुवारीमध्ये ती हळद काढली जाता. त्याच्यानंतर ती उकळूक होई, मग ती गिरणीक वगैरे देऊक लावण्यासाठी कुटण्यासाठी ही सगळी प्रोसेस असा ही हळ हळदीची म्हणजे हळद मिळण्यासाठीची. तर प्रत्येक काम या ना म्हणजे त्याचे टप्पे असतात, भात शेतीचा कसं असतं त्या प्रकारे हळदीचा पण असता. बघा ही हळद खणतात हिसरा त्याच्यावर चुकान बसा. ही हडे हडे ये घाल मरत आहे का? कोणी घातलं पान ते का?
अच्छा.
कसलं पान घातलं?
आंब्याचा.
खाता चावता मरे ता.
होय.
यो बा डॉनच असा
तो भाई.
खतरनाक. तर आता बकऱ्यांचं कळ पहिले म्हणजे मोठी जी बकरी होती ती बाहेर चरा केल्या आणि ती सुद्धा इली आत्ताच.
नाही.
ते ब कावळ्यांका बोलायतास काय?
ही नाही, ही बारकी. मोठी बोकडा इतक्याच आहे.
यो ब यो ब. अरे धावतात ती नको.
कशी होणार? चल आम्ही जाऊया.
ही बघा हे तीन वळी खणल्यानी आहेत आणि आता बकरी इल्यामुळे ती मधी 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 नाचतात.
म्हणजे काय नाही बाई.
छोट्या पिल्लांसाठी जा बारक्या घूड कसा बांधलेला असा त्यांच्यासाठी खोली उचलास तरी काय नाही तर ती दाखवा त्या आंब्याच्या झाडाच्या मुळाकच सर सगळा नियोजन केलेला असा. तर ही बघा ह्याच्यात जी बारकरी बकरीची पिल्लू असतात त्यांका ठेवला जाता. तर नक्की कमेंट करा कोकणातील शेळीपालन तुमका कसं वाटलं आता. तर ही काक्याने ती माणगाव निसरवतात. आता शिगमो झालो काय ते परत आपल्या गावी जातली हत. तर चला मग मंडळी आता आम्ही आमची हळद वगैरे भरतो आणि घराच्या दिशेने जातो. संध्याकाळ जाय दिलेली आ
हळद पडली.
पडली ह्या आपल्यात त्यांका बस आहेत. तर ही बघ गाड्यांची मारामारी चालू आ.
तर मंडळी हे असे ना खूट मारून ठेवलेले असतात हा, आणि हिंकाई दोर असतात म्हणजे बकरी बांधण्यासाठीचे. आणि ही दिसत ती चार मंडळी काय काय काढूया, फोटो काढू राव बघूया.
फोटो काढ फोटो काढ.
हां चला इलो फोटो.
माझी माझी दीदी
मी आहे बसा नको,
घोडोबा घोडोबा चाललो तुला
उठात हा उठात उठ.
गाडी चालय गाडी चालय.
शी हळदीत काय एक नाही वायच काय भर बीर घातलं जातं शान बिन घातलं काय वायच बरी जाणं असते. ते काय घालूक नाही तशाने काय नाही.
तर भर घालूक नाही त्याच्यामुळे अजून व्यवस्थित जरा जाऊक नाही, आणखी चांगली जाणार असती
आणि हे बकऱ्यांच्या कारानं आणखी ह्या हत्ती कार बरं नसतं.
कारांना. तर ह्यो सगळं खाली जो दिसता ह्यो कार असा. तर ह्यो म्हणजे एखाद्या झाडाकही पौष्टिक असता, चांगलो असता, वाढ चांगली होते आणि एखाद्या ठिकाणी चांगलो नसता. अ ए हळद खातात ती बा भांडतात.
लढतात बघ. वापस नाही.
तर मंडळी आता मी तुमका दाखवते मग असे जे खूट दाखवले ना तर कशा प्रकारे बकरींका बांधला जातात. आता हर्ष बाबू तुमका बांधान दाखवता नाही आहे ना.
तंबाखू दे म्हणते. बाबा
हम्म, तसा
कसा मी तो ह्याच्यात
घातला कसं बांधलेला काय. हा तर ही जी रश्शी असताना ही काही गाठ बांधलेली आहे नॉट कशी, तर त्या व्यवस्थित त्यांच्या मानेत बसवून घेऊ कया.
चल गो त्यांना घालवूया आम्ही. झाला.
झाला काय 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 काढू तुझा फोटो काढू.
फोटो
हा हम्म म्हशीक बोलाव गया ना जाऊ नये.
नको लावणे नको लावणे.
होय तर कंदरी बंदरी भरा.
बाळूकाकाची मस्ती बघा तड्या
खूप मोठी मॅडम अशी
गेली जाऊक.
अरे खेळू घातल्यान रे बाप्पा.
हर्षदा चड्डी काढून
काय नाही काय नवीन जोडी जाऊन भर.
तर मंडळी आमची हळद खणन झालेली आहे आणि बाकी जी बकरी होती ती पण इल्यात, म्हणजे दोन तीन कळप थोड्या थोड्या वेळानंतर इल्यात. तर आज हळद आम्ही या खणा केली या कारणामुळे माका ह्यांचा बकऱ्यांचं पालन हे बघूक गावला. आणि ही बघा हळद यंदाच्या वर्षातली इतकी काय चांगली जाऊक नाही, कारण की त्याका भर वगैरे घालूक गावक नाही शेण वगैरे, तर पटपट भरून घेते. ही बघा बारके बारकेच कांदे सुटले आहेत.
मंडळी मगाशी खूप कमी होती. ऐ ऐ ऐ हळद खा नका. आता सगळं कळ पिलं त्याच्यामुळे सगळा काय भरला इसरचा. आणि आम्ही पण आता घराच्या वाटेन जातो. <laughs> परी बकऱ्याने सगळं धुळं उडवलेलं, त्याच्यामुळे आमची ही एक वेळ अर्धी रवलेली, काय दिसणार नाही, मेलीच असा.
झाली चांगली
तर आम्ही जातो आता घराक जाऊ.
बघ पायाक लाग. चल आता बांध.
बाप बाप इसर इसर.
चल आता तुका पिकाव घेऊक झाला.
मंडळी यांची फायटिंग चालू आहे.
हो हळद का ते वय करूक नाही.
तर मंडळी आता मी घराकडे जाऊक जातो. सगळा हळद खाना असतं. भावना दीदीची मम्मी इल्लेली पण ती जरा लवकर गेली, काय काम असतं. तर आता आम्ही पण जातो. भरपूर बकरी होती. आम्ही दोन तीन वेळा मी उमळात जेव्हा इले ना तेव्हा इतकी नाही होती. आता त्यांच्यातली त्यांच्यातली भरपूर असतात तर जातो. तर बघूया आता हळदीचं ह्या जा काय असा म्हणजे ती उकडू बिकडूची असा सुट्टी परत थोडीशी करूक येतात. कधी बघूया का का टाईम भेटता आणि करतात ती. आता आपण डायरेक्ट घराकडे गेल्यानंतर भेटाय. तर चला मग. तर मग मी आज काय करतो जेवणाक, तर आपण म्हणजे डायरेक्ट संध्याकाळी जेवणा जेवण करण्याच्या टायमिंगला भेटतो. तर मम्मीने असं भाकरी घेतलेली आहे आणि इतको टमॅटो मोठो आणि कांदो कित्याक तो
तोपर्यंत मानसी तयारी करून ठेवता सगळी जेवणाची. आणि आज स्पेशल आमच्याकडे बनवतानाच भाऊ बाय काय तर.
काय साक्षी काय ते काय करतं काय सांग, कारण की मी व्हिडिओ एडिट अप्पासाठी इतको टमाटो कांदो नाही लागणार. मी या जेवणात सुगरण नसले तरी माका माहीत.
आज तर आम्ही चिकन बनवणार आहे.
चिकन भारी. तर ह्यांच्याकडे चिकनचं मेन्यू आमच्याकडे आठवड्यातून एकदा तरी असताच. तर आज चिकनचं मेन्यू हा.
दिसली
तर मम्मी साग करता भाजूचा आहे सगळा, कारण की आज आमच्याकडे चिकन असा. तर मंडळी आजचं पण मेन्यू असं रात्रीच्या जेवणाचं चिकन आणि भाकरी मस्तपैकी सुक्या. तर मयुरेश चिकन आणण्यासाठी गेलेला असा. तर आता आम्ही सरळ चिकन करतलो, कारण की तिथलचं सिलेंडर बहुतेक संपलो हा. तर मम्मी म्हणता चुलीवरतीच करूया. तर चला मग आज चिकनची मेजवानी होय संपलं.
नक्की संपलं आम्हा.
मी पाटला जरा का चिकन करून घेतलं. मम्मींना ह्याच्यात मसाला आला लसूणचं पेस्ट आणि सगळा काढला ना, ह्या वाटप थोडासा काढला ना. हड बघू गे मैरा किती रे.
मसाला टाक.
तरी लाल मिरची पावडर घेतला ना, म्हणजे कलरची ना मम्मी.
हम्म.
ह्यो चिकन मसालो.
कोणा तुका.
पहिला आधी वाटाप घातला ना, मी पहिल्यांदा चिकन घालते मम्मी.
हम्म
प्रत्येकाची जेवण करूची वेगवेगळी पद्धत असता. मी आता पहिल्यांदा चिकन शिहा करून घेते. मम्मी ना थलथलीत करतला मा.
हम्म तर वाटण नाही आला टमाटर.
आलं लसूण पेस्ट काय म्हणजे कांदो टमॅटोची.
हम्म.
तर कांदा टमाट्याची पेस्ट ती. तर मंडळी चिकन आमचा शिजला. मम्मी वरसून कोथिंबीर टाकता मस्तपैकी.